या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. ब्रेकिंग! सोलापूर जिल्ह्यातील मतमोजणीच्या आकडेवारीच्या तफावत. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या मतमोजणीचा निकाल दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी जाहीर झाला. त्या अनुषंगाने राज्यातील विविध मतदारसंघात निवडणुकीसाठी प्रत्यक्ष झालेले मतदान आणि मतमोजणी दिवशी EVMमध्ये आलेले आकडे यात तफावत असल्याची बाब राज्यातील विविध वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 244, करमाळा 245, माढा 249, सोलापूर शहर मध्य 251, सोलापूर दक्षिण या मतदारसंघामध्ये मतदान व मतमोजणीमधील आकडेवारीत तफावत दिसून आली आहे. त्याचे स्पष्टीकरण पुढीलप्रमाणे. 244 करमाळा या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदाना दिवशी 2,29,375 अशी मतदानाची आकडेवारी नोंदवली गेली. तथापि मतमोजणी दिवशी 2,29,377 अशी मतदानाची आकडेवारी दिसून आली. यामध्ये दोन मताची वाढ ही केंद्राध्यक्ष केंद्र क्रमांक 115 यांनी नमुना 17C मध्ये मतांचा हिशोब लिहिताना चुकीची नोंदी घेतल्याने झाली. सदरची मानवीय चुकीमुळे मतमोजणीच्या दिवशीच्या अहवालामध्ये तफावत दिसून येते. 245 माढा या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदाना दिवशी 2,67,691 अशी मतदानाची आकडेवारी नोंदवली गेली. तथापि मतमोजणी दिवशी 2,67,021 अशी मतदानाची आकडेवारी दिसून आली. यामध्ये 670 मतांची घट आढळून आली. सदरील बाब ही केंद्र क्रमांक 149 केंद्राध्यक्ष यांनी मॉकपोल वेळी नोंदवलेली मते CRC न केल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांचे हस्तपुस्तिकामधील तरतुदीनुसार निवडून आलेल्या उमेदवाराची मतांची तफावत ही सदर केंद्रावर नोंदवण्यात आलेल्या मतापेक्षा अधिक असल्यामुळे सदर केंद्राची 670 मते मतमोजणी दिवशी मोजली नाहीत. त्यामुळे मतमोजणीच्या दिवशीच्या अहवालामध्ये तफावत दिसून येते. सोलापूर शहरमध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदाना दिवशी 2,00,291 अशी मतदानाची आकडेवारी नोंदवली गेली. तथापि मतमोजणी दिवशी 2,00,289 अशी मतदानाची आकडेवारी दिसून आली. यामध्ये दोन मताची घट आढळून आली. सदरील बाब ही केंद्राध्यक्ष केंद्र क्रमांक 197 यांनी केंद्राध्यक्ष दैनंदिनीमध्ये दोन प्रदत्त मते EVM मतांच्या हिशोबात गृहीत धरल्याने 665 मते नमूद झाली आहेत. तथापि मतमोजणीच्या दिवशी EVM मत 663मध्ये आढळून आली आहे. सदरील मानवीय लेखन चुकीमुळे मतमोजणीच्या दिवशीच्या अहवालामध्ये तफावत दिसून येते. सोलापूर दक्षिण 251 सोलापूर दक्षिण या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी 2,23,624 अशी मतदानाची आकडेवारी नोंदवली गेली. तथापि मतमोजणीच्या दिवशी 2,23,625 अशी मतदानाची आकडेवारी दिसून आली. यामध्ये एक मताची वाढ दिसून आली आहे. सदरील बाब केंद्राध्यक्ष यांनी एक इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटचे मत गृहीत न धरल्यामुळे 676 मते असा हिशोब केंद्राध्यक्ष दैनंदिनीमध्ये नमूद केला. त्यामुळे मतमोजणीच्या दिवशी EVMमध्ये 677 मते आढळून आली आहे. सदरील मानवीय लेखन चुकीमुळे मतमोजणीच्या दिवशीच्या अहवालामध्ये तफावत दिसून येते, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.